मोठीवाली एकदम. हे बघा राज लक्की. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
नाही नाही, त्याची सापाने गाड मारायची. असं मोठा फुगला असता.
तर मित्रांनो, आम्ही जात आहोत खाली नदीमध्ये गलवायला. तर बघूया आपण कसं गलवतात ह्या साईडला, आमच्या साईडला कसं गलवतात. आतड्या आणल्या, आतड्या खाली ठेवल्या, हा रस्ता खाली आहे ना, तर त्या साईडला ठेवले.
तो सॉंग घेऊन आले सॉंग.
तर आपण जाऊया आता नदीमध्ये आणि नदीमध्ये जाऊन भेटूया.
आलो आलो मामा घे
हे हाच रस्ता आहे ना रे, इथून काय तुम्ही घेऊन
जाऊ.
तोच आहे, चल नदी काय गेलाय तो रस्ता.
याच्या काठी घ्यायचे ना आता.
सावकाश जा ना तर मुस्कान शिव सांग रे. आता मीच गेलेलो.
5 रुपये बोलतात और तूही घेतली.
आपली काय काठी आहे बाई.
तिथं असं तो फोटो घेतो ना आणि दाखवतो.
राजू ते ना इथं तो इथं इथं
हे मुंबईला चांगलं कलर भेटतच नाही. अरे ही गांधारीची फुलं आहेत. मुंबईला गार्डन लावलेले असतात ते.
हो
हो.
मित्रांनो, तिथं आमचा गाव आहे. आम्ही इकडनं असं इकडं आलो आहे. इथे खाली नदी आहे, ही नदी आहे ह्या साईडला. आता जाऊन भेटूया आपण. आणि त्या साईडला आहे ना आम्ही पोहायला येतो. आमच्या एवढं गावाच्या खाली यायला लागतं आम्हाला पोहायला, जवळ नाही आमच्या इथे. तर इथे खाली बंधारा एक आहे, एक कोंड आहे आणि पाळण्याचा आकाराचा पाळणा बोलतो आम्ही त्याला, पाळणा आहे.
नाही रोका नाही काय
तिकडे माणसं आहेत. इकडे खाली मजगाव आहे. ह्या गावातली माणसांचा आवाज येतो तिकडे. पण आपल्याला आज पोहायला नाही जायचं, आपल्याला जायचं आहे नदीला. इथं गळ बांधू मस्तपैकी आणि जाऊ. काय मस्त वाटतंय बघा. आम्ही मध्येच आलोय डोंगराच्या. तो तिथं आपला गाव आहे गणेशनगर. आता इकडे जाऊया. आता ह्या नदीनीच असं वरती जाऊ आपल्या गावाकडे.
ए इथून ना, ओय इथून
इथूनच इथं खालीच इकडेच जायचं आपल्याला.
इकडे जायचं मग इथनं तर
ए राज, आपल्याला इकडेच जायचं, इकडे वरती डायरेक्ट जाऊ, खाली नका जाऊ.
ये इथनं.
हे बघा, ही नदी आहे मित्रांनो. इकडे हे पाणी खूप कमी आहे. जुले आहे पाणी, आमच्या इकडे उन्हाच्या टायमा आले आम्ही आता
नदीवर जेवायला आले.
जेवायला यावेळीच नाही आलो रे कधी. हे बघा, ही नदी आहे. या नदीने आपल्याला वरती जायचं आहे. या नदीचा आम्ही उपसलेला ब्लॉक पण तुम्ही पाहिला असो. इकडं पुढे जायचं आहे आपल्याला खूप. आणि इकडे खालच्या साईडला मजगाव वरल लागतो ह्या नदीने. आता इथे भिजलं पवलं तरी चालेल.
मित्रांनो, गल बांधले आम्ही आता, दोन आहेत. ते एक तिकडे छोटीशी आत्री त्यांना दिले, तीन आहेत गल. आता इथे टाकते आम्ही, बघूया की इथे सुरुवात भेटते का नाही आपल्याला. इथे एक टाकते, एक बंडूकडे आहे, एक माझ्याकडे देते. बंडू जर बघूया आज किती भेटतात आपल्याला चिमोऱ्या. ॲक्च्युली ह्या नदीला चिमोऱ्या घेऊन गेलेत भरपूर. जे आमची मुंबईवरनं पोरं आली होती ना, ते सर्व रात्रीला इकडेच आली होती. तर बघूया चांगला कुठे टाकायला आहे जागा, तिथे टाकतो. त्याच्या खाली कातळच वाटतं का, होल असेल तर तिथे चिंबोरी असते. ते इथे बघतो टाकून नाही आहे इथे. इथं बघतो, इथली असेल बाहेर तर येल वासन टाकलं. त्या आत्र्या मी वावल्यात ना, वरणा वरणा बांधल्यात. अरे ते तार आणलेली ना, ते तार पण येडासारखी झाले एकदम, अशी उसावलेली तार असते तशी आहे. त्यामुळे त्यात ते वावाय गेलो का पूर्ण बाहेर येत होते आतडीमधून. तिथे नाही मिळाले मला, आम्हाला राजनीतीचं टाकलं ना, मी इथं टाकलंय. बघूया इथे पण इथे या नदीच्या सगळ्या चिमोऱ्या नेल्या असतील, काय माहिती येते का नाही. आम्ही आलो लेट, सकाळ सकाळ गेलो ना का लय चिमोऱ्या येतात बाहेर.
आणि असं असं करून ते त्यांना काठी लावून गेले.
तर मित्रांनो तिकडे टाकल्या होता, तिकडे काय मिळाले नाही, हे इथे टाकले बघा. आणि इकडे राज आणि तिकडे बंडू आहे. तर बघूया ह्या नदीला मिळतात का अजून. नदी खूप खूप मोठी आहे, किती मिळतात काय माहिती. या नदीला येऊन जातात रे सर्व.
माझ्या गावाने आलं तुझं काय
दाखव राज, एवढी ते एवढी स्टार्टिंग तर भेटले आपल्याला.
भवानी आली.
हे बघा मित्रांनो, एक मिळाली आपल्याला मस्त. हां धर त्या देश.
आता आली.
मित्रांनो इथं पण आहे आणि राजने पण एक खतरनाक पकडला. अजून एक राज लक्की आहे रे, गेल्या वर्षी पण आलो होतो ना तेव्हा पण नुसता राज काढत होता. दाखव रे ते, अशा घालवू नको मेले.
नाही, मी बघतो मला चावतो कशी ती.
आला हा बघा, थांब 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 थांब, सोडू नको थांब. भारी रे. हा मोठे आहे रे, मेंगल आहे, तिची वाट लावला.
हो, पाय भेटला तिच्यावर.
मेंगाल आहे.
इथं भेटला ते.
हा मेंगल आहे, याने उकडून तिथनं आली.
दूध आला.
<laughs>
हे चांगलं आहे ते.
तशी टाक, मेंगल भेटली. हा भेटली शेवटला. मिला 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 भाई. ह्याच्यामधून राजनी बघा कसले खतरनाक पकडले, मोठीवाली एकदम. हे बघा राज लक्की आहे रे, राज आलं ना का आपल्या चांगल्या भेटतात. ते वरती येतील त्या अशा, अशी पकड <laughs> घालवेल. इथे एक टाकलाय गल आणि राज तिकडे एक पकडतोय. आपली पोरं इकडे मागं नुसते बसले, पकडलं त्याने चांगले.
नाही रे.
जरा मोठे ह्यात ना, मोठे भेटाय पाहिजे, छोटे छोटे भेटताय त्या सगळ्या घेऊन गेले वाटतं.
चिमोरी दाखव.
बघा जरा मोठे आहे ते, मला वाटलं छोटे आहे नाही.
हम्म.
तर मित्रांनो गलव्या गेलो होतो ना, खूप उशीर झाला आम्हाला, तर थोडेफार भेटल्यात आम्हाला चिमोऱ्या. हे बघा हे बादली त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला. कालोख कालोख दिसत आहे. एकच मोठी भेटली आम्हाला, बाकीचे छोटे छोटे आहे.
दिसते
नाही तरी पण खाल्लं.
हा, उजेडात नव्हतं, आमच्याजवळ फ्लॅश नाही आहे. इथं बघा. इथं आता दिसते ना?
हा. ते.
तर मित्रांनो, तेवढ्या ह्या चिमुळा मिळाला आम्हाला गलून. नदीत खूप उशीर झाला, त्यामुळे ब्लॉग जास्त पुढे काढलेला नाही मी. ॲक्च्युली काळोख येत होता, त्याबद्दल फायदा पण नव्हता. हे बघा, एवढे काढले चिमुळे. ह्याची पोपटी लावणार आम्ही. तर पोपटीच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.